जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. सर्वांना पडलेल्या प्रश्नाबद्दलच मी आज विषय घेऊन आलेलो आहे. सेक्स पॉवर, लैंगिक ताकद जी नैसर्गिकरित्या कशी वाढवायची हे तुम्हाला सांगणार आहे. भरपूर जणांना जे मॅरिड पर्सन आहे त्यांना खूप जणांना हा त्रास झालेला असतो. तर मित्रांनो, या विषयाबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे सेक्स पॉवर, लैंगिक ताकद नैसर्गिकरित्या कशी वाढवायची. तर मित्रांनो, सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का? आहारात बदल घ्यायचा आहे. तुम्हाला जे तुमचं जेवण व खानपान आहे ना ते चेंज करायचं आहे. त्यामध्ये काय कुठल्या कुठल्या वस्तू ॲड करायच्या याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की मित्रांनो, सेक्स पॉवर, लैंगिक ताकदबद्दल भरपूर जणांना समस्या असते. म्हणजे कमीत कमी 100मधून 98% लोकांना ही समस्या असते म्हणजे असते. तर त्याचे एक निराकरण करण्यासाठी मी तुम्हाला आज हा विषय घेऊन आलेलो आहे. खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर हा उपाय तुम्ही डेली 3 महिन्यापर्यंत करणार तर 100% रिझल्ट येईल. मित्रांनो, कुठलाही रिझल्ट मिळवण्यासाठी त्याला लॉंग टाईम द्यावाच लागत असतो, म्हणून 3 महिने तुम्हाला हा उपाय करणं गरजेचं आहे. तर सर्वात पहिले काय करायचं, आहारात बदल म्हणजे खानपानात तुम्हाला बदल करायचे आहे. मी जे पदार्थ आता सांगणार आहे हे नियमित खाल्ल्याने लैंगिक शक्ती वाढण्यास तुम्हाला मदत होईल. सर्वात पहिले काय, ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्समध्ये काय खायचं तुम्हाला, बदाम, अक्रोड, खजूर आणि काजू. कारण की याच्यामध्ये झिंक असतं, व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणात असतं आणि हे तुमची लैंगिक ताकद म्हणजे सेक्स पॉवर वाढायला मदत करत असते. दुसरे फळे कुठले कुठले खायचे तुम्हाला, केळी, डाळिंब, अंजीर, ॲव्होकॅडो आणि सफरचंद या गोष्टी तुम्हाला फळ्यामध्ये ॲड करायच्या आहे. यामुळे मी तुमची लैंगिक ताकद चांगल्या पद्धतीने नैसर्गिकरित्या ही वाढेल. त्यानंतर भाज्यामध्ये तुम्हाला बीट, गाजर, कांदा, लसूण या गोष्टी खायच्या आहे. लसूण काय करतं माहिती आहे का मित्रांनो, जे आपलं जे रक्त ना ते सर्व ठिकाणी फ्लो करत असतो, खास करून आपल्या पेनिसकडे. त्यामुळे रक्तभिसरणी सुधारतं, त्यामुळे सेक्स पॉवर ही नैसर्गिकरित्या वाढत असते. त्यानंतर मसाले, तुम्ही कुठल्याही प्रकारे मसाल्याची भाजी खातात ना, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दालचिनी, आले, हळद आणि काळी मिरी याचा उपयोग 100% करायचा आहे. तर मित्रांनो, तुमची लैंगिक ताकद आहे नैसर्गिकरित्या ही 100% वाढेल. त्यानंतर तुम्हाला प्रोटीनयुक्त पदार्थ म्हणजे प्रोटीन कुठल्या पद्धतीने घ्यायचे, कुठल्या कुठल्या वस्तूमधून घ्यायचे तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अंडे आली, दूध आलं, दही आले, मासे आणि डाळी आल्या, यामध्ये तुम्हाला प्रोटीनयुक्त पदार्थही दररोज इंटेक म्हणजे खायचे आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही डेली 3 महिन्यापर्यंत करणार, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. त्यानंतर तुम्हाला आयुर्वेदिक नैसर्गिक उपाय कुठला कुठला करायचा आहे याबद्दल मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात पहिले कुठला उपाय आहे, अश्वगंधा. अश्वगंधा काय करते, ऊर्जा, टेस्टोस्टेरॉन आणि सहनशक्ती वाढवते मित्रांनो. आणि तुमची ही झोप आहे ना ही सुद्धा एकदम स्ट्रेस लेवल करत असते. अश्वगंधा ही तुम्ही कुठलेही घेऊ शकता, तुम्हाला मेडिकलमध्ये भेटून जाईल, टॅबलेट फॉर्ममध्ये सुद्धा घेऊ शकता, पावडर फॉर्ममध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामुळे तुमची एनर्जी वाढते आणि टेस्टोस्टेरॉन लेवल हे हाय होतं आणि तुमची सहनशक्ती ही कुठल्या प्रकारची सहनशक्ती ही वाढत असते. त्यानंतर तुमचं आहे शिलाजीत. शिलाजीत सर्वांना माहिती असते. शिलाजीत ही आपली ताकद आणि स्टॅमिना वाढवते. प्रत्येक गोष्टीमधली ताकद वाढवते आणि स्टॅमिना वाढवते. आणि सेक्स करताना स्टॅमिना आणि ताकद या दोन्ही गोष्टी लागत असतात, म्हणून शिलाजीत घेणं खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर गोखरू. गोखरू तुम्हाला मेडिकलला भेटून जाईल, नाही तर किराणा दुकानावर भेटून जाईल. ती नैसर्गिक टेस्टोस्टेरॉन बूस्टर आहे मित्रांनो. गोखरूला नैसर्गिक टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणतात. टेस्टोस्टेरॉन लेवल तुमची हाय राहिली तर तुमचे स्टॅमिना वगैरे हा चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होतो, म्हणून गोखरू हे तुम्हाला इंटेक करायचं आहे. ते कसं इंटेक करायचं आहे, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला ते आपल्या Ogale Fitness Coachमध्ये तुम्ही व्हिजिट करा, मी तुम्हाला ते 100% कसा डोसेस घ्यायचा ते तुम्हाला सांगेल. त्यानंतर सफेद मुसळी. सफेद मुसळी मोस्ट ऑफली आता चांगली ओरिजिनल भेटत नाही, म्हणून तुम्ही ती पारखूनच घ्यायची आहे सफेद मुसळी. ती काय करते, लैंगिक शक्ती आणि उत्साह वाढवतो. खरी गोष्ट आहे, सेक्स करण्यासाठी आपल्याला उत्साह, चांगली एनर्जी पाहिजे असते आणि लैंगिक शक्ती ही मजबूत स्ट्रॉंग पाहिजे असते, म्हणून सफेद मुसळी लैंगिक शक्ती आणि उत्साह वाढत असतो. तर मित्रांनो, असं आज आपला Ogale Fitness Coachमध्ये यूट्यूब चॅनल बद्दलची व्हिडिओ मी तुम्हाला टाकली. सेक्स पॉवर, लैंगिक ताकद नैसर्गिकरित्या कशी वाढवावी याबद्दल मी तुम्हाला प्रॉपरली सांगितलेलं आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्या Ogale Fitness Coachला या, तुमचं अडचणीचं निराकरण हे केलं जाईल. आणि मित्रांनो, हे जे मी व्हिडिओ टाकतो ना मित्रांनो, तर हे तुम्हाला 100% तुमच्या डेलीच्या रुटीनमध्ये तुम्हाला फायदेशीर होणार म्हणजे होणार आहे. पण कुठलीही गोष्ट तुम्ही 3 महिने तरी करा, कारण की मित्रांनो मी 3 महिने का सांगतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, कारण की भरपूर जण काय करत असतात, 10 ते 15 दिवस करतात आणि स्टॉप घेऊन जातात, मग रिझल्ट कसं काय येईल मित्रांनो. तर माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला प्रॉपर रिझल्ट पाहिजे असेल तर 3 महिने तुम्ही ही गोष्ट, कुठलीही गोष्ट करा, कारण की नैसर्गिक उपाय दिलेले मी सर्व, कुठलेही असे बाहेरचे उपाय नाही आहे. म्हणजे कोणी ही टॅबलेट घ्या, ते टॅबलेट घ्या, ही पावडर फॉर्म घ्या, हे घ्या, ते मी हे सांगत नसतो. मी जे व्हिडिओ टाकतो ना ते सर्व नैसर्गिक, म्हणजे आपल्या आजूबाजूच्या ज्या वस्तूमध्येच बनलेल्या सर्व गोष्टी आहे, कुठल्याही त्याचे साईड इफेक्ट नाही आहे, काहीच नाही आहे. ह्या अशाच मी वस्तू तुम्हाला सांगत असतो, ते जर तुम्ही घेणार तर तुम्हाला 100% रिझल्ट येईल. म्हणून आपल्या जिमचं बेस्ट कोच बेस्ट रिझल्ट हे मी स्लोगन टाकलेलं आहे. त्यामुळे सेक्स पॉवर, लैंगिक ताकद ही नैसर्गिकरित्या कशा वाढवायची याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे. 100% तुम्हाला रिझल्ट येईल. जय श्रीराम.